आभाळाची नित नवलाई मातीमध्ये उगवून येते. जगण्यामधले नाते अवखळ श्वासासंगे तरंग होते. अंगणातली ऊन सावली पसरत जाते आयुष्यावर नव्या कोवळ्या पानांसाठी. झाडामध्ये हिरवी थरथरे दारावरती दिवस उभा अंधाराचा उपसून गाळ सावरताना कधी ढळताना पदरामध्ये आलं आभाळ, पदरामध्ये आलं आभाळ.
हां, मग काय झालं?
मग काय झालं? अरे सीमाने जी मुक्ताफळं उधळली ते ऐकून तुला राग नाही आला?
खोटं कशाला बोलू, वाईट नक्कीच वाटलं.
खरंच राग नाही आला तुला?
नाही आलं,
खरं बोलतोयस तू हे?
खरंच सांगतोय. आणि काय येईल राग सांग ना. सीमा जे काय बोलली ते खरं होतं, मनाला पटणारं होतं. काय चुकीचं होतं ते? बरोबरच आहे तिचं. मी या घरात आल्यापासून तुमचं बजेट वाढलं, माझ्यावर होणारा खर्च वाढला, माझ्या अभ्यासावर होणारा खर्च वाढला.
अरे काय बोलतोयस तू हे?
आई बरोबर तेच बोलतोय.
आणि सीमाचं पण बरोबरच आहे ना. हां, ती आता बजेटचा विचार करते, पण तिची ती विचार करण्याची पद्धत झाली. तुमचं काय? खरं सांगायचं तर मला बाबांचा आणि तुझा जास्त राग आला.
तुला आमचा राग आलाय खरंच? हे बघ, आमच्या हातून जी काही चूक घडली असेल ना ती सांग आम्हाला, पण एवढी खात्री बाळग की आमच्या हातून जे काही वावगं घडलं असेल ना ते चुकून नकळत.
नकळतपणे नाही, मी मुद्दामून दुखावलं मला.
हे काय बोलतोयस तू? हे तू जे काही बोलतोयस ना ते तुझ्या मनाला विचार, त्याला तरी ते खरं वाटतंय का?
खरं वाटतंय म्हणूनच तर बोलतोय. नाही, जाऊ देत, बाबांना सांग.
थांब, असं जाऊ देणार नाही मी तुला. माझ्या जीवाला ज्या काही दागण्या दिल्यास ना ते नीट सांगून जा मला. बोल, काय सांगायचंय ते बोल तू.
आई, गेले 4 दिवस बघतोय तू आणि बाबा सतत कुठल्या तरी टेन्शनमध्ये आहात. एक मुलगा म्हणून सांगावंसं नाही वाटलं मला. कसलं तरी ओझं घेऊन जगताय, मग ते ओझं मी नाही का शेअर करू शकत?
अगं बाई,
तू हसतेस काय? सांग आधी मला काय.
अरे केवढा मोठा झालाय माझा मुलगा. आजपर्यंत माझ्या पदराच्या आड लपत होता आणि आज एवढा मोठा झालाय की मला कसलीही काळजी करायची गरज नाहीये.
आई, तू मला सांगणार आहेस का नाही?
सांगते. अरे ती पाटीलवाड्यातली जागा आहे ना.
पदरामध्ये आलं आभाळ.
मस्त चांदणं पडलंय. ए अगं काय झालं?
प्रज्ञा, मगाशी नानांना काय म्हणायचं होतं ग? मला नक्की कळलंच नाही.
हे बघ, सीमा सारंगला काय बोलली ते सोडून दे, त्याबद्दल आपण बोलायलाही नको. आता बाबांचा काय प्रॉब्लेम झाला तो मी तुला सांगते. बाबांचं जे गोडाऊन आहे ना जडेजा कंपाऊंडमध्ये, ते त्यांना ताबडतोब रिकामं करावं लागणार आहे. नवीन जागा मिळाली आहे, पण त्यासाठी 10,000 एक्स्ट्रा भाडं भरावं लागेल.
10,000 जास्त?
आणि एवढंच नाही तर जागा दूर असल्यामुळे आता ट्रान्सपोर्टचा खर्चसुद्धा दुप्पट होणार. त्यात लेबरचा प्रॉब्लेम आहेच.
तो कसा काय ग?
अगं आधी बाबांचे कामगार बांधलेले होते ना, आता नवीन जागा, नवीन कामगार, सगळाच खर्च वाढणार. एकूण ना सगळंच कठीण होऊन बसलंय.
पण मग आपण काय करायचं?
नाना तेच समजावत होते. पहिली गोष्ट, घरातलं वातावरण छान ठेवायचं, बाबांचा मूड सांभाळायचा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठलाही एक्स्ट्रा खर्च आता उभा करायचा नाही.
एक्स्ट्रा खर्च ठीक आहे ग, पण पुस्तकांचं काय?
बघ ना, नेमकं आत्ताच पैसे भरायचं आलं.
किती भरायचे?
काय ग, तुम्ही असे शांत का झाला मी आल्यावर?
काय नाही.
ए, मी ना आज जाम खुश आहे.
तू कधी खुश नसतेस ग?
एरवी असते की नसते माहीत नाही, पण आज मी जाम खुश आहे. अगं विचारा मी का खुश आहे ते.
आता विचारलं नाही तरी तू सांगणारच आहेस ना?
आणि हो, तसंही आम्हाला अंदाज आहे काय झालं असेल याचा.
सांग ना.
तुझ्या टूरचे पैसे आई लवकरच तुला देणार असेल, हो ना?
एक्झॅक्टली. उद्या सकाळी कोरा करकरीत 11,000चा चेक माझ्या हातात मिळणार.
पण उद्या तर कॉलेज बंद आहे ना?
सो what, आईकडनं मी सकाळीच चेक ताब्यात घेणार आहे.
सीमा, काय भाषा वापरतेस ग? चेक आईकडनं घेणार आहेस ना? मग ताब्यात म्हणजे?
तू काय एवढी चिडतेस?
कारण राग येईल असंच तू वागतेस. काल सुद्धा सारंगला तुझे बोललीस ना?
प्रज्ञा, आपलं काय ठरलंय? तिच्याशी या विषयावर काहीही बोलायचं नाहीये. आणि सीमा, तुझा आवर जा आणि झालं असेल तर झोप जाऊन.
ए, पण तुम्ही असं मला वेगळं का समजता?
कारण तू वेगळी आहेस, तुझी विचार करण्याची पद्धत वेगळी आहे, तुझं वागणं वेगळं आहे. आम्ही कितीही प्रयत्न केला ना तरी तुझ्यासारखं नाही वागू शकत ग, म्हणून तू वेगळी पडतेस.
एवढंच ना? मला वाटलं तुम्हाला दोघींना माझा राग आला. तसं आता मी सारंगशीही बोलून आले, त्यालाही माझा राग आला असं काही दिसत नाही.
एकंदरीत काय, मला काळजी करण्यासारखं काहीच नाही.
काळजी? तुला कधीही कुणाचीही काळजी करताना मी बघितलं नाही ग.
हे बघ, मला माझ्या फिलिंग्स ओपन करायला आवडत नाही.
रेखा, ऐकतेस ना?
तू माझं ऐक आणि प्लीज विषय वाढवू नकोस. झोप येत नसेल तर अभ्यासाला जाऊन बस आणि उद्या पहाटे अभ्यासाला उठायचं असेल तर आत्ता जाऊन झोप.
ए पण मला झोप येत नाहीये ना.
ते काय ना सीमा बेबी, माणसाला आनंद असला ना की त्याला झोप येत नाही ग, म्हणून.
एनिवे, तरी मी मनापासून तुम्हाला विश करते good night and sweet dream.
कसला चेक लिहितोयस?
आपल्या सीमाताईंना दिल्ली आग्र्याला जायचंय ना.
कितीचा आहे चेक?
11,600 फक्त.
चेक लिही, पण
पण काय?
नाही म्हणजे तिने मागितल्याशिवाय तिला देऊ नकोस.
अहो नाना, आता आणखीन काय मागायचं राहिलंय? गेले 2 महिने सीमानं जयूचं आणि पर्यायानं माझं डोकं खाल्लंय. गेल्या आठवडाभर तर तिने जयूची पाठ सोडलेली नाही. तुम्हाला माहिती आहे नाना, लहानपणापासून सीमाला जे जे हवं ना ते ते सगळं तिने येन केन प्रकारेण मिळवलेलं आहे. सारंगचा जो अपमान केला ना तो या जिद्दीपोटीच केला तिनं.
अरे सुनबाईनं ऐकलं म्हणून, नाही तर हा पोरगा काही आपल्याला कधीच बोलला नसता, हो की नाही?
शहाणाच आहे तो.
अरे म्हणून त्यांनी ऐकून घेतलं आणि पुढेही ऐकून घ्यावं लागेल.
नाही नाना, त्याच्यावर आता पुन्हा अशी वेळ नाही येणार.
अरे तू हे कसं काय खात्रीनं सांगू शकतोस? विजू, मी सीमाचं वागणं बघितलंय. तिला जर कोणी काही बोललं नाही ना तर तिला कळतच नाही की आपलं काही चुकतंय.
मग
मला वाटलं होतं तिचं तिला समजेल, थोडं नरमाईनं वागेल, पण नाही, तसं काय होत नाहीये.
ती छान उड्या मारते.
पण मग आता करायचं काय?
म्हणून मला वाटतंय की तिने मागितल्याशिवाय तू तिच्या हातात चेक देऊ नकोस.
नाना, तुम्ही काय बोलताय मला काही समजत नाहीये. पण जयुनी सीमाला सांगितलं चेक बाबांकडनं घे.
म्हणून मला वाटतंय की तिने मागितल्याशिवाय तू तिला चेक देऊ नकोस. तिला येऊ दे, तिला चेक मागू दे.
नाना, तुम्ही काय बोलताय मला समजत नाहीये.
अरे विजू, असा कसा रे तू?
हे बघा नाना, अगदी लहानपणापासून तुमच्या आणि माझ्यामध्ये सरळ साधा सोपा संवाद होत गेलेला आहे आणि या सरळ साध्या सोप्या संवादाचीच मला सवय आहे.
खरंय, तू लहानपणापासूनच असा साधा सरळ, त्यामुळे तुझ्याबरोबर कधी असं तिरकस वागावंच लागलं नाही.
आई तर सारखं म्हणायची माझ्याकडनं काही घेतलं नाही, अगदी बापाच्या वळणावर गेलाय.
अरे म्हणून तर आई आयुष्यभर घोकत राहिली, मी एकटी पडले, मी एकटी पडले. आणि पुढे सून आली ती सुद्धा सरळ साध्या स्वभावाची, आपल्या ग्रुपमध्ये बसणारी.
नाना, आता जरा वर्तमानात येऊ का? चेक मागितल्याशिवाय देऊ नको म्हणजे काय?
अरे मला काय म्हणायचं होतं, सीमा रंगाला जे बोलली ते बोलली, पण तेव्हाच तिचा कान धरायला हवा होता. पण मीच तेव्हा तुला अडवलं. आता हाक मारून तिला समोर उभी करण्यात काही अर्थ नाहीये. ती सरळ विचारेल, मधले 2 दिवस तुम्ही काय करत होता?
हो, ती विचारेल, विचारेल ती.
हो, हे ती विचारू शकते आणि म्हणून त्यासाठी निमित्त हवंय.
अच्छा, म्हणजे ती चेक मागायला येईल तेव्हा आधी तिची कान उघडणी करायची आणि मग तिच्या हातात चेक ठेवायचा, बरोबर ना?
अगदी बरोबर.
मग नाना, मी एक काम करतो, मी चेक तुमच्याच ताब्यात देतो, तुम्ही तिची कान उघडणी करा आणि मगच तिच्या हातात चेक ठेवा.
का तुला बोलायला नाही जमणार?
नाही, मला बोलायला जमेल, पण बोलता बोलता माझा जर आवाज चढला तर तुम्ही मध्ये पडाल. काय झालं नाना?
यावेळी मी मध्ये पडणार नाही. यावेळी सीमाने अक्षम्य चूक केलेली आहे. आपण आपल्या मुलांना काहीच कमी पडू दिलेलं नाही असा माझा समज होता, पण हिच्या मनात एवढं वादळ खतखतंय असं मला कधीच वाटलं नाही. पण याचं खापर सारंगवर फोडायची काही गरज नव्हती आणि तो तिचा अधिकारही नव्हता. विजय.
पदरामध्ये आलं आभाळ.
Good morning mamma.
Good morning बेटा.
मम्मा, आज तुझा मूड सॉलिड दिसतोय.
आमच्या मूडचं काय बाई, तुमचा मूड तो आमचा मूड.
म्हणजे? हो ना, मग विचार आज माझा मूड का चांगला आहे?
आज तुझा मूड का चांगला आहे?
आई, तू माझा अगदी आज सॉलिड ऐकतेस.
का आश्चर्य वाटलं?
आश्चर्याचा सुखद धक्का म्हण.
सुखद म्हणालीस ना, हे बरं झालं. घे चहा घे.
हो, चहा घेते, पण मला चहा बरोबर जरा.
खारी बिस्किट काहीही आणायला वेळ मिळाला नाही मला. पोळी आहे तेवढी देते.
आई, मी खारी बिस्किटचं नाही म्हणत आहे.
मग काय झालं आता?
अगं, काल आपलं काहीतरी बोलणं झालेलं ना?
काल आपलं काय, हां काहीतरी चेकबद्दल बोलली होतीस तू.
नशीब आठवलं.
हा आठवलं म्हणजे अगं 11,600 रुपयाचा चेक होता.
होता म्हणजे?
होता म्हणजे नाही, म्हणजे आहे आहे असंच म्हणायचं होतं मला.
आहे ना, मग दे ना.
अगं पण आज सुट्टी आहे ना तुला,
म्हणून काय झालं?
मग एवढी घाई कशाला?
घाई वगैरे काही नाही ग, एकदा चेक हातात आला की बरं.
म्हणजे तुमचा विश्वास नाही माझ्यावर?
असं कुठे म्हटलं मी?
हे बघ, तुला आज सुट्टी आहे, उद्या शनिवार, परवा रविवार.
म्हणजे अगदी लास्ट डेला चेक नेऊन देऊ की काय?
अगं मग काय हरकत आहे?
माझी हरकत आहे.
मग मी काय करू?
आई, तू ना असं मुद्दाम करते,
असं म्हणजे कसं?
अडवून धरल्यासारखं.
हे बघ, चेक तयार आहे असं सांगितलं ना मी तुला, मग बाबांकडनं घेतो.
श्री बाबा.
शी बाबा करायला काय झालं?
बाबा आता गेले असतील ना?
ते केव्हाच मगाशीच गेले. उठलीस का नाही लवकर?
बाबांनी चेकवर सही तरी केली आहे ना?
चेक तयार आहे याचा अर्थ काय होतो?
पण तू तुझ्याकडे का नाही घेऊन ठेवलास?
मला तशी गरज नाही वाटली.
नाही कशी? आज तू चेक देण्याचा प्रॉमिस मला केलं होतंस.
हां, प्रॉमिस नाही केलेलं मी तुला. मी चेक देईन असं म्हटलं होतं.
तेच ते ग.
तेच ते नाही, तू प्रॉमिस करून पाळत नाहीस. गेल्या वर्षी तू काय सांगितलं होतंस? मी 60% वर मार्क मिळवीन. ते प्रॉमिस पाळलंस तू?
आई, आता तू आधीचं सगळं उकरून काढणारस का?
हे बघ, तू माझ्यावर आरोप केलास म्हणून मला हे बोलावं लागलं. खरं तर मला जे बोलायचं आहे ना ते मी अजून बोललेलेच नाही आहे.
ते पण एकदाचं बोलून टाक.
नाही, ते बोलेन मी नंतर कधीतरी बोलेन. हे बघ, मी तुला चेक देईन असं म्हटलं होतं, पण तो सकाळी देईन, दुपारी देईन, रात्री देईन हे सांगितलं नव्हतं. आत्ता सांगते, बाबा रात्री ऑफिसमधून आले की चेक घे.
आई, आणि मला टूरला जाताना 5,000 हवेत.
5,000 मिळणार नाही. जास्तीत जास्त जमतील तेवढे देईन मी.
हा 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 हा, मस्त वाटतं रे, मस्त वाटतं. सगळ्या जगामध्ये मीच एकटा भाग्यवान बाप असेल.
का हो बाबा, असं का म्हणताय?
अरे असं नको म्हणू तर काय म्हणू? मला सांग ना, जगामध्ये स्वतःच्या मुलाकडनं डोक्याला मालिश करून घेणारा दुसरा बाप असेल?
बरं वाटतंय ना तुम्हाला?
अरे झकास वाटतंय.
बाबा एक विचारू,
हा विचार ना.
त्या गोडाऊनच्या प्रॉब्लेमचं काय झालं?
काय
एवढं दचकून काय विचारताय? एवढं दचकायची काही गरज नाही आहे. कसं आहे की त्या प्रॉब्लेमला काहीतरी कनेक्टेड प्रॉब्लेम असतीलच ना, म्हणून विचारतोय. आणि खरं सांगायचं तर या सगळ्या प्रॉब्लेमची तोंड ओळख तुम्ही मलाही करून द्यायला हवी.
म्हणजे?
म्हणजे काय, अहो उद्या माझं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मी तुमच्याबरोबरच उभा राहणार ना बिझनेसमध्ये.
खरंच?
खरंच? हो, अगदी खरं. एवढा मोठा बिझनेस तुम्ही एक्स्टॅब्लिश केलाय, तो उद्या जमत नाही, झेपत नाही म्हणून तुम्ही दुसऱ्याच्या हवाली करणार का? तुम्हाला आवडेल का ते? तुम्हालाही नाही आवडणार आणि मलाही नाही आवडणार. त्याच्यामुळे मी तुमच्या सोबतीला उभा राहणार आहे. त्यामुळे तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. डोकं शांत ठेवा, डोळे नीट बंद करा. हा मसाज करतो ना मी तुम्हाला, तेव्हा कुठलीही घाई गडबड न करता निर्णय घ्या. कळलं?
बोलत राहा, बोलत राहा, कानाला सुद्धा बरं वाटतंय. हा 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 हा, वा.
बाबा.